नमस्कार मंडळी, आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होत ही मी श्रीरामचरणी प्रार्थना करते. आणि आज आहे श्रीरामांचा जन्मोत्सव आहे, तर त्या निमित्ताने मी त्यांच्या दर्शनासाठी आलेली आहे. तर इकडे मंदिर आहे, गजानन महाराजाचं मंदिर आहे ॲक्च्युली, पण तिथे श्रीरामांचा जन्मोत्सवसुद्धा साजरा करण्यात आलेला आहे. तर हे बघा गजानन महाराज मंदिर. तर इथेच त्यामुळे आम्ही इकडेच आलेलो आहोत दर्शनासाठी. तर आता इथे आपण मस्त दर्शन करूया, रामाचं दर्शन घेऊया, इकडे त्यांचा आशीर्वाद घेऊया. आणि आता इथून मी परत गावातमध्ये जे मोठं आपलं श्रीराम मंदिर आहे तर तिकडे जाणार आहोत परत दर्शनासाठी. खरं तर मला गावातमध्ये थोडंसं काम आहे, तर त्याच निमित्ताने मी त्या मंदिरातसुद्धा जाणार आहे आणि तिकडे सुद्धा दर्शन घेणार आहे. तर हे बघा इथे मस्त पाळणा डेकोरेट केलेला आहे. हे बघा श्रीरामांचं इथे पाळणा आहे, सर्वजण दर्शन घेता इकडे. लाकडी पाळणा आहे हा, याला खूप पैसे टाका वाटत होते दानपेटीमध्ये, तर बघा, आणि पाळणा पण हलवतोय. तर आता इकडचं आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे, मस्त नमस्कार करून झालेला आहे. आता जाणार आहोत आपण गावातमध्ये तिकडे राम मंदिरमध्ये. त्या अगोदर थोडंसं आपण बघूया कीर्तन.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा. तुका तुका मने माझे हेची सर्व सुख, तुका मने माझे हेची सर्व सुख. गळा कासे आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा.
तर हे बघा, हे गावातील मस्त मोठं राम मंदिर आहे. तर आता मी तिथे आलेली आहे, करूया इकडचे दर्शन.
गोपाळ कृष्ण चरणी लक्ष लावून, चरणी लक्ष लावून सीताराम चरणी.
येई सद्गुरुराया. म्हणा. मतीहीन मी काहीच देणे, मतीहीन मी काहीच देणे, मती.
आणि हे बघा, इकडे सुद्धा मंदिरमध्ये कीर्तन चालू आहे आणि तुम्ही बघू शकाल आतमध्ये किती मोकळा स्पेस आहे ना. हे बघा, इकडे आपल्या डाव्या साईडला मस्त मोठा लाकडी पाळणा ठेवलेला आहे. खूप सुंदर असा फुलांनी डेकोरेट केलेला आहे. इथे श्रीरामांची मूर्ती ठेवलेली आहे, ज्यां-, त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तर आम्ही इकडे दानपेटीमध्ये अथांगने काही म्हणजे, अ, देणगी दिली होती, तर त्याची ही पावती आहे आणि सोबत ते काहीतरी कार्ड आहे, आणखी काही समोर प्रोग्राम होणार आहे त्याचं कार्ड आहे हे मोठं. आणि सोबत प्रसादामध्ये भेटलेला आहे लाडू, जो की आहे, अं, काय म्हणता येईल त्याला, बुंदीचा लाडू आहे, जो की मला सुद्धा खूप खूप प्रमाणात प्रचंड आवडतो. <laughs> लाडू भेटलेला आहे प्रसादामध्ये मस्त. तर इकडे सुद्धा मस्त कीर्तन चालू होतं, तुम्ही बघितलंच. तर चला आता रोडने शूट करता येत नाही कारण फार कडक ऊन आहे त्यामुळे, आणि अथांगला सुद्धा सांभाळावं लागतं, त्यामुळे मी रोडने शूट नाही करणार आणि केलं सुद्धा नाही. बघू शकाल मस्त रांगोळी सुद्धा काढलेली आहे. तर चला आता जात आहे घरी, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हां, संध्याकाळी परत रॅलीसुद्धा आहे, तर मी तुम्हाला नक्कीच रॅलीसुद्धा दाखवेल. तर चला आलोय आता बाईकजवळ, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा.